तुम्ही काळजी करू नका, माझा शब्द आहे. त्या संदर्भामध्ये ज्या एकाच घरात 2-2 3-3 लाख तसंही होऊन देणार नाही आणि ह्या पद्धतीनं भरती करेल. तुम्हाला जर प्रश्न असतील तर बाळा आता निकम स्वीकृत डायरेक्टर आहेत ना, परंतु त्यांची मुदत संपेल. काही गोष्टी हातात आहेत ना स्वीकृतच्या, आम्ही करून दाखवले ना. त्यावेळेस जे गाव मला जास्तीत जास्त मतदान करेल तिथं स्वीकृतची जागा मी देईन, हा आपला शब्द आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. त्यामध्ये मी आता त्यांची भाषणं ऐकतो. काल मला कॅबिनेटला जायचं होतं, कशाला गेलो? AIचं करून द्यायला. आज पेपर वाचा, काल कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे, राज्यातल्या शेतकऱ्यांना साधारण 500 कोटी रुपयाची तरतूद. तुम्ही उसावर ठिबक असेल तर AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला लॉंग फॉर्म आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ते करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. त्याच्यातनं तुमची पाण्याची बचत होईल, तुमची खताची बचत होईल. तुमचा 60-70% ऊस निघत असेल, तुझा बाळासाहेब किती निघतो? कुठे गेला बाळासाहेब? किती निघतो टनेज ॲव्हरेज? 60-65. माझाही तेवढाच निघतो, काळजी करू नको. मी पण आता AIचा माझा 70-75 एकर ऊस असतो, माझा एकट्याचा नाही, माझ्या परिवाराचा. त्याच्यामुळं मी पण AIची ऑर्डर दिलेली आहे. त्याच्यामध्ये माझी ऐपत आहे, त्याच्यावर मी माझ्या खर्चाने करणार, परंतु इतरांना आम्ही काही शासनाची सवलत देणार आहे. ज्याला गरज आहे त्याला सवलत दिली पाहिजे. आणि त्याच्यातून आता बाळासाहेबांचं त्या बाबतीत उत्पन्न 60-65 असेल तर ते आम्ही 90पर्यंत घेऊन जाणार. 90पर्यंत घेऊन गेल्यानंतरच बाळासाहेबांचा फायदा होणार. 25 टनांनी टनेज वाढलं तर साधारण आपला भाव 3500च्या पुढेच असतो, 25 त्रिक 75, तसे पैसे त्यांना मिळतील. ह्या प्रकारे 25 5 125 वरचे, 25 150, म्हणजे साधारण 90,000 रुपये, बरोबर आहे ना? कारण मी फायनान्स मिनिस्टर, माझे आकडे चुकायचे नाहीत. तर 90,000 रुपये जास्तीचे मिळतील. मग बाळासाहेब असतील किंवा कुणी, त्यांना जर तेवढे पैसे जास्त मिळणार असेल, आपल्या कारखान्याला ऊस जास्त मिळणार असेल, गेटकेन करता कमी तुम्हाला मला बाहेर जावं लागणार असेल, तर ती टेक्नॉलॉजी आणली पाहिजे. पर ते नवीन आहे का? नाही. 3 वर्ष आपल्या इथं आपण करून दाखवलंय. तिथं आता मी कृषी मंत्री देशाचे शिवराजसिंह चव्हाणांना पण पुढच्या महिन्यामध्ये घेऊन येतोय.
त्याच्यामध्ये आपण प्रदर्शन भरवलं, ऊस किती उंचीनं वाढतो ते दाखवलं, पाणी कशी बचत होती ते दाखवलं. आता 1001 शेतकऱ्यांच्यावरती ट्रायल आपण घेतली, ती आपण सिद्ध करून दाखवली. तेव्हा AIचं तंत्रज्ञान आणलं आणि काल त्याला मान्यता दिली. आज पेपर बघा, आम्ही जे बोलतो ते करतो. आम्ही कामाची माणसं आहे. आम्ही निव्वळ सहकार महर्षी सहकार महर्षी म्हणायचं आणि मोकळ्यातच गप्पा हाणायच्या तसे नाही. आता भावनिक करत नाही. तुम्हाला मी सांगतो, काहींच्या जमिनी इथंच बाळासाहेबांच्या ह्यांच्या जवळ आहेत. 1.25 कोट लिटरचं त्यांचं पाण्याचे शेततळी आहेत, ते भरल्याशिवाय इथलं कुणी उठा, माझं 35 फाटा खताळपट्ट्यामध्ये आहे, माझी जमीन खताळपट्ट्यात आणि ढेकळवाडीला आहे, जाऊन विचारा. पहिल्यांदा बाकीच्या शेतकऱ्यांचं भरणं काढतो, मग माझं भरणं, कारण मला माहिती आहे माझं भरणं तर ते पाटकरी आणि त्याचा बॉस त्याचा बाप काढेल, माझं भरणं नाही काढणार ते. म्हणजे ते बारबाई ब्लॉक आहे, नाही तर पुन्हा हे TV दाखवेल, दादांनी अधिकाऱ्यांचा बाप काढला. तर त्याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्युनियर इंजिनियर असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, AC असेल, CE असेल. परवा पण कॅनॉल फुटला तर ते बघायला केशवराव तुम्ही होता तिथं, गाड्या 5-50 लागल्या होत्या, ED आले होते, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, चीफ इंजिनियर आले होते, AC आले होते, कॉन्ट्रॅक्टर होते, सगळं ते नीट करायचं काम चाललंय लिमटेकला. आणि ह्या पद्धतीनं मी माझ्या आधी लोकांची भरणी काढतो आणि मग माझं भरणं काढतो. जाऊन माझे बांधकोरे बलवंड आहे, भापकर आहे, कदम आहे, त्याच्या संदर्भातले हे सगळे माझे सहकारी माझे बांधकोरू आहेत, त्यांना विचारा, किंवा आमच्या खताळपट्ट्यातल्या कुठल्याही सहकार्याला विचारा. ठोंबरे आहेत, त्याच्यामध्ये आमचे घुले आहेत, बरेच जण आहेत, आमचे थोरात कंपनी आहे, आमची शेलार कंपनी आहे. इथं मात्र पहिलं त्यांचं, काही काही जण रिव्हॉल्वर घेऊन फिरतात. रिव्हॉल्वर, अरे काय गप्पा आणता रिव्हॉल्वर रिव्हॉल्वर. असले रिव्हॉल्वर जर माझ्या शेतकऱ्याला दाखवलं तर जप्तच करून टाक. रिव्हॉल्वर तुमच्या संरक्षणाकरता आहे, शेतकऱ्यांना भीती दाखवण्याकरता नाही. तुमच्या वस्तीवर किंवा तुम्ही जात असताना काही वाटमाऱ्या झाल्या, काही कुठं दरोडा पडला, कुठं चोऱ्या झाल्या, तर त्यावेळेस आपण रिव्हॉल्वर किंवा 12 बोर ते आपण, पण हे जे काही प्रकार आहे ते बरोबर नाही. हे मला बाळासाहेबांनी स्वतः सांगितलं. काय बाळासाहेब तुम्ही सांगितले नाही, हे असं नाहीच पाहिजे. सहकार महर्षी म्हणवायचं.
नाही, असा धंदा श्री नीलकंठेश्वर पॅनल करणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ज्या कुठल्या अडचणी येतील त्यामध्ये आम्ही शिरवलीकरांना, मीच शिरवलीचा डायरेक्टर समजा, त्याच्यावर काय राजेंद्र मलाच तुमचा डायरेक्टर शिरवलीकर समजा आणि पॅनल टू पॅनल ती गाळी करू नका, गाळागाळी केलेली दिसणार आहे. द्यायचं तर दिलदारपणे मला खुश करायचं काम करा, तुम्हाला 5 वर्ष खुश करायचं काम या पट्ट्याचं, मी कुठं त्याच्यामध्ये कमी पडणार नाही. जसा बारामतीचा चेहरामोहरा बदलला तसा माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या परिसराचा चेहरामोहरा बदलून टाकेन. राहिलेले पण कुठले रस्ते ते पण सगळे डांबरी देईल. साऱ्या माझ्या शिरवलीला, माझ्या खांडजला, माझ्या निरावागजला जो काही खराब पाण्याचा प्रश्न आहे तो 7,500 टनाची कॅपॅसिटी बघून केला होता, त्याच्यामध्ये STP केलाय, बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, पण पाणीच 7.5 च्या ऐवजी क्रश 9,000 झालं, त्यामुळं 9,500चं पाणी निघतंय. काय कॅपॅसिटी 7.5, आता 2,500चं काय करायचं? दत्तोबा कुठं आहे? दत्तोबाला विचारा. नगरपंचायतीला 8 कोटी रुपये STPला दिलेले आहेत. माळेगाव नगरपंचायतीला एक 4 कोटीचा STP, एक दुसरा 4 कोटीचा STP त्याला दिलेले आहेत का? तर माझ्या माळेगाव सहकारी साखर 19,750 सभासदांचा पैशाची बचत व्हावी म्हणून मी 4 वर्षात जाऊन बघा रेकॉर्ड, माळेगाव नगरपंचायतीला 350 कोटी रुपये दिले. नगरपंचायत झाल्यावर जास्त पैसे देता येतात, देण्याचं काम आपल्या हातात होतं. आपण 350 कोटी रुपये दिलेत. मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी परवा माळेगाव सभेमध्ये सांगणार आहे, तुम्ही माझं कब्बाशी खून पॅनल टू पॅनल शिक्के मारा. मी 5 वर्षात माळेगावला कोटी रुपये देतो, 500 कोटी रुपये. आणि त्याच्यातून जसा बारामतीचा परिसर डेव्हलप केला तसा शिवनगरचा, माळेगावचा जे काही येळे वस्ती पण त्याच्यात येते ना वाटतं, तिथले ब्रिज वगैरे, धुवाळवाडीला जाताना तिथले ब्रिजचं काहीतरी काम आहे, हे सगळे त्या ठिकाणी देतो. ती जबाबदारी माझी. कारण माळेगावला जर तुम्ही मला चेअरमन करत असाल तर जबाबदारी माझी वाढते. ह्या सगळ्या गोष्टी नीटपणे होतील. मला शिरवलीकरांना प्रश्न विचारायचा आहे, मी जसा निळकंठेश्वर पॅनलचा 5 वर्षाचा करता चेअरमन म्हणून तुम्हाला माझं नाव दिलेलं आहे, तसं राहिलेल्या 3 पॅनलचा चेअरमन कोण?
सांगा नाव. राहिलेल्या 3 पॅनलचा चेअरमन कोण? मग ते मला उभं करा, आमचे विरोधक उभे करा, ते अजून दुसरा तिसरा करा आणि ती चौथा करा आणि चौघांकडे नजर टाका. कोण चेअरमन तुमच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक सुबत्ता आणू, कोण चेअरमन तुमची कामं झपाट्याने करू शकतो, कोण चेअरमनच्या शब्दामध्ये वजन आहे आणि त्याच्या शब्दाला किंमत आहे आणि तो आर्थिक पण तुमच्या विकासाला निधी देऊ शकतो, कोण चेअरमन तिथं तुमच्या कारखान्याची गाडी पण वापरणार नाही, डिझेल नाही, पेट्रोल नाही, ड्रायव्हर नाही, कोण चेअरमन बाहेर कमीत कमी 5 वर्षात 25 कोटी रुपयाचा निधी बाहेरनं तुमच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये आणू शकतो की ज्याचा फायदा माझ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचा होणार आहे. तो असा की उद्याच्याला जर कुठली शैक्षणिक संकुलामध्ये इमारत बांधायची म्हटलं तर मी माळेगावचे पैसे घेणार नाही सभासदांचे, मी पैसे CSR मधनं आणीन आणि तुम्हाला इमारत बांधून देईन. मी व्हायच्या आधीच 3.5 कोटीचे रस्ते शैक्षणिक संकुलामध्ये केले का नाही चेअरमन साहेबाला विचारा, तोंडावर विचारा. हा सूर्यन हा जयत्रथ. मी अजून एक सांगतो, मला आमच्या राहुल तावरेंनी नेहमी ते काय माझ्यावर आरोप करतात ते दिलं इथं आहे, त्याच्यात काय सांगितलं की माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जवळपास 60,000 पोती भिजलेली आहेत. 60,000. मी आत्ता कुणी मला 60,000 पोती तिथं भिजलेली दाखवा, गोडाऊन तर इथंच आहेत ना. 60,000 पोती भिजलेली असतील तर मी नीलकंठेश्वर पॅनल आत्ताच्या आत्ता मागे घेतो, चला हा हिंमत. आणि जर भिजलेली ना